पोखरी घाट येथील जिल्हा परिषद शाळेला शिक्षक मिळत नसल्याने आज ग्रामस्थ आक्रमक झाले होते. तात्काळ शिक्षक द्यावेत अशी मागणी आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामस्थ आक्रमक झाले होते. बीड तालुक्यातील पोखरी घाट येथे तब्बल पंचावन्न लाख रुपये स्वखर्चाने मजूर ग्रामस्थांनी करत त्या ठिकाणी टोलेजंग शाळा जिल्हा परिषद शाळेला बांधून दिली. मात्र आता शिक्षकांचीही सोय आम्हीच करायची का, असा संतप्त सवाल करत बीड तालुक्यातील पोखरी घाट येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. बीड तालुक्यातील पोखरी घाट येथे ऊसतोड शेतमजूर तसेच मजूर ग्रामस्थांनी आपल्या हातातील कोयता मुलांच्या हाती पडू नये म्हणून लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पोटाला चिमटा घेऊन कष्टाच्या पैशातून लोकवर्गणीतून तब्बल पंचावन्न लाख रुपये खर्चून जिल्हा परिषद शाळेसाठी टोलेजंग इमारत बांधली. मात्र गेल्या सहा महिन्यापासून शिक्षकांची पदे रिक्त असल्याने शिक्षकां शि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार लेखी निवेदनाद्वारे शिक्षकांची मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने लोकवर्गणीतून जिल्हा परिषद शाळा बांधली, आता शिक्षकसुद्धा आम्हीच द्यायचे का, असा संतप्त सवाल पोखरी घाट येथील ग्रामस्थांनी आज सोमवारी उपस्थित केला. यावेळी ग्रामस्थ आक्रमक झाले होते.
काय नाव तुमचं?
बिभीषण मुळीक, पोखरी घाट सरपंच.
काय नेमकी अडचण आहे शाळेची?
आमची अडचण अशी आहे, लोकवर्गणीतून शाळा बांधलेली आहे ऊसतोड मजुरांनी, पंचावन्न साठ लाख रुपये खर्चिले ते. मग वारंवार भेटून त्यांना शिक्षण विभागाला भेटून शिक्षकच नसल्यामुळं लेकराचं लई म्हणजे हेळसांड होती.
आता पुढं काय करणार?
जर शिक्षक नाही दिला त्यांनी तर शिक्षण विभागाला शाळा लेकरं घेऊन गेल्याशी पर्याय नाही आम्हाला.
बीड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांची अत्यंत दुरावस्था आहे. बीड जिल्ह्यातील साडेतीनशे शाळांमधील तब्बल पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या ह्या मोडकळीस आलेल्या आहेत. तर बीड जिल्ह्यातील वस्ती शाळा दोनशे पाच वस्ती शाळांना सुद्धा इमारत नाही. त्या कधी समाज मंदिरामध्ये, कधी झाडाखाली, तर कधी घोड्यावर भरतात, गाईच्या गोठ्यामध्ये भरतात. मात्र बीड तालुक्यातील पोखरी घाट या ठिकाणी ग्रामस्थांनी तब्बल ऊसतोड मजूर, शेतकरी, कष्टकरी मजूर मुलांच्या भविष्यासाठी तब्बल पंचावन्न लाख रुपये खर्च करून जिल्हा परिषदेची शाळा बांधली आहे, पाठीमागे आपण दिसते. मात्र या ठिकाणी आज आपण पाहिलं तर शिक्षण विभागाच्या अनाधुनिक कारभारामुळे या ठिकाणी इथल्या सरपंचांना आणि ग्रामस्थांना तब्बल शिक्षक वारंवार मागणी करून सुद्धा न मिळाल्यामुळे शिक्षण विभागामध्ये शाळा भरवण्याची यांना वेळ आलेली आहे.